नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासनाचा कडक निर्णय, अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना आता मिळणार मुदतपूर्व सेवानिवृत्ती, अशी मोठी धक्कादायक बातमी राज्य कर्मचाऱ्यांकरता येत आहे. जाणून घ्या सविस्तर ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत असलेल्या तसेच राज्य शासनाच्या अधीन चालणारे महामंडळे यामधील अकार्यक्षम कर्मचाऱ्यांवर आता राज्य शासनाकडून कठोर कारवाई होणार आहे. यापूर्वी अशा कर्मचाऱ्यांबाबत नियम अस्तित्वात असूनही त्यांचे काटेकोरपणे पालन केले जात नव्हते. मात्र आता शासनाने जनतेच्या हिताचा विचार करून अकार्यक्षम कर्मचाऱ्यांविरुद्ध कायदेशीर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे निष्क्रिय आणि कामचुकार कर्मचाऱ्यांना लवकरच घरचा आहेर मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्तीचा नियम काय सांगतो पहा मित्रांनो. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील नियम दहा चार आणि नियम पासष्ट नुसार शासन सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांचे वय पन्नास किंवा पंचावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंवा सेवेचा तीस वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या कार्यक्षमतेचे मूल्यमापन करण्याची तरतूद आहे. या मूल्यमापनानंतर जर कर्मचारी कार्यक्षम, जबाबदार आणि शासनाच्या अपेक्षानुसार काम करणारा आढळला तर त्याची सेवा पुढे चालू ठेवता येईल. परंतु तर जर तो अकार्यक्षम किंवा निष्क्रिय आढळला तर त्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येते. म्हणजे अशा कर्मचाऱ्यांना नियमित सेवानिवृत्तीपूर्वीच सेवेतून मुक्त केले जाते. शासनाचा उद्देश काय आहे पहा मित्रांनो. राज्य शासनाच्या मते काही कर्मचाऱ्यांच्या अकार्यक्षमतेमुळे सार्वजनिक कामांवर परिणाम होत आहे. जनतेला आवश्यक असलेला सेवामध्ये उशीर, निष्काळजीपणा किंवा गैरवर्तन दिसून येत असल्याने शासनाने याबाबतची कठोर भूमिका घेतली आहे. तज्ज्ञांचे मत काय आहे पहा मित्रांनो याविषयी. माजी प्रशासकीय अधिकारी श्री एन पी मित्रयोत्री यांनी सांगितले की शासन सेवेत कार्यरत प्रत्येक कर्मचारी हा जनतेच्या हितासाठी काम करीत असतो. जर तो आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडत नसेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई होणे आवश्यक आहे. शासन नियमानुसार या तरतुदीचे कठोरपणे पालन केल्यास सेवा क्षेत्रातील कार्यक्षमता वाढेल आणि जनतेचा शासन यंत्रणेवरील विश्वास दृढ होईल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.